हॅलो मित्रांनो, फार दिवसाची आज टाईम भेटला आहे ब्लॉग बनवा, कारण तुम्हाला तर माहीतच हवी दिवाळीचा टाईम आहे ना, होटला हो ओढी चालत काय म्हणजे जिराक पण टाईम नाही मिळलं vlog बनवासाठी ना. पाणी ओळा येत होता काय सगळा भात भात म्हणजे भिजवून टाकला ना. आज जिराक निंबर निघाला आहे तर मग जाय शेतावर भात भात कापून लाग, कारण आता जिराकूच राहिला आहे ना, म्हणजे एवढा टाईम झाला आता लोकांनी बैला बैला पण सोडली हा, तर मग हा भात खायजाल असा त्याच्याकरता जाय. तर नांगा पुढे व्हिडिओ निंबरून निघेला आहे फार दिवसाची आज ना. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा ना. मित्रांनो, फार दिवसाची निंबर नागून ना फार खुशी झाली ना. सगळा भात भिजवेल ती मन आज जिराक सुखल तर दाखवी तुम्हाला कसा भात भिजून ना कसा किधेल एकदम. ही नांगा सगळा भात भिजवून टाकेला आहे, पण आता जिराक आज निंबर पडत आहे तर सुखल मन ना जास्ती नाही मित्रांनो. ही ओणाकूच भात कापायचा राहिला आहे आता. गावडा कापला काय आमची हो कापजल मग झोडाया घ्याजल मग येईन ना मित्र. आमची आंबाडी लावेल ती कोडीक जबरदस्त दिस ना, आंबाडीचं फूल नांगा. चला तर मित्र हो, भात कापाय सुरुवात झाली. आता मी पण भात काप दुपार हे तावरी सगळा भात कापायला लागल ना, तर मग सेकावल फार. यो ना का मित्र हो, अभि ओढे लेट आला भात कापाया तो तर रील नांगत नांगत. मित्र हो, ओळख भात कापायचा राहिला आहे ना. आता संग सैरत लावू कोण लवकर लवकर काप. तर अभिनी ती तिथं जिरा घेतला आहे कापाया, तर आमच्या आसनी घेतला आहे ना, माझा ओळख राहिला आहे. मी कापी कापी ताव तर रमी vlog बनवी बनवी ताव ती कापतील. सैरत लावायचा हा लहा लहा कापू तुम्ही व्हिडिओ नका मग मंगारशी नांगा ओळा शिल्पी पाडून ठेवेला येन नांगा येन नांगा अथवरी ना. अभि तथं उभा राहून नांगत आहे ना, मी इथं उभा राहून vlog बनवत आहे. नांगा पुरा व्हिडिओ पुरा भात कापला का मग दाखवत आहे. मित्रांनो, सैरत लावेल होती तर अख्खा कापला लहा लहा भात आणि जिराक राहिला आहे आणि ती कापला काय मग बस पुरा हिन जाल. तर मित्रांनो, भात कापून ना मी सैरत जिंकला आहे. नाही नांगा मंघारशी अजून कापतच आहा दोघा नवडा भात मी नेकल्यानेच कापला ना. शिल्फे दाखवा तुम्हाला कोड्या का ये नांगा कोड्याक ओढा शिल्फे. तर आजची सगळा भात कापून झाला म्हणजे झाला ना, जिरा का आहे ती पण असा कापून. तर मित्रांनो, पुरा व्हिडिओ नका. अजून तर एवढा शिल्फे आहे ती वाहायला लागेल तथं, म्हणजे मामासचे तथं शेतात सुखवाय नाही लागेल, कारण आमची शेत एकदम ओला हा ना, पाणी आहे इथं त्याचे करना. तर पहिला जाय ना तान्हू लागले आहे तर पहिला पाणी पिणी ताव तावरी कापतील भात जिराक राहिला आहे ती ओणाक राहिला आहे. तर हो ये नांगा कोणाक सेल्फी आहे, ओणाक सेल्फी आता वहाया लागल. तर हो आता जात आहे घरा पाणी पिया, ताण फार लागली ना, हटवाला हो फार. तर सांग बैल बैल घेतो चिजस आता ना दोऱ्या अजून आणजो सेल्फी वा सेल्फी वाहाया. तर घरा पोहोचलाच आहे, पाणी पाणी पिऊ ना अजून जाऊ, अजून तर फार काम आहे. तर नांगा मित्र हो पुरा vlog.
असा झापा सोडायला लागल. कुत्र्याला मी शेपाटेल होता जा मन घरा, पण तो घरा आला नाही का काय कुठतरी पल्ला हवा. तर आता पहिला पाणी पाणी पिन नाही येथच बाटले हे तर पाणी पिऊ न मग जाय. तर पुरा vlog नांगा मिलू अजून शिल्पे वाया जा लागल हम. तर तर मित्रांनो पाणी पाणी पिन झाला. आता बैल गिंदा निघाला आहे शेतावर जाय. आता बैल बांधून ना मग शिल्पे व्हायला लागतील. तर नांगा मित्रांनो पुरा व्हिडिओ नांगा बैल. मित्रांनो दोन शिल्प्या बांधून झाला आहे. आता आता तिसरी शिल्पी बांधत आहे. काय मग या अख्ख्या शिल्प्या बांधून दिजतील तोडा वहा लागल. आता शिल्प्या नाही वहल्या तावशीच या लागली आता जगाय तरी पण नांगू लहा लहा वहून ना अजून तर ओणा भात सुखवाय लागल. तर मित्रांनो पुरा vlog नांगा पसंत आला हवा तर ना चॅनलला सबस्क्राईब कर जास, व्हिडिओला लाईक कर जास. लहा लहा काम करू म्हणजे बांधून दिजतील आता चढावून बढावून दिजतील तर वहा लागतील. दोन बांधले हा आता तिसरी बांधत आहे ना. आता अभिला शिल्पे एक चढावून दिजत आहे. आता माझी पाली मला चढावून तिचल. तर नांगू आता वजन लाग का नाही रे अभि?
मला वजन लाग.
अभिला नाही सा वजन लाग कुठं तसं तर जात आहे तो ना. मित्रा हो एवढा मोठा भारा शिल्पीचा दिला आहे चढावून. था एवढा मोठा भारा मला लागल वाहया ना. रांगणा आहे दूर व्हायचं आहे धाकलेसचेच म्हणजे मामासचे शेतावर न्या लागल. त्यावर ही तर हालत पतली हिंजल. भाराचा रांगाना कोडाक मोठा आहे तो. तर मित्र हो सगळा भात वाहून झाला आहे आता ना. हटवाला हो फार ही एखांची सगळा भात वाहून ठेवेला आहे. बाकीचं दाखव तुम्हाला आमचे भात वालत कट करला आहे ती नाही. एकांची बीजा भात वालत करला आहे ना एकांची बीजा आहे वालत करेल भात. मी तो सगळा भात पण व्हाला, सगळा भातू कापला. आता फक्त राहिला आहे ती भात सुकवायचा ना. मग अथशी अजून व्हायला लागेल घरा. तर मित्र हो पुरा vlog नांगजास. मित्र हो व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये सांगजास ना. चॅनलला सबस्क्राईब करजास ना व्हिडिओला लाईक करजास. आता आम्ही पण करू सुट्टी. चला बाय. ना मित्रा हो भातू कापला आहे ना पाण्याने हो जोर असा केला आहे यो एकदम ढगू काला काला झाला हा. तर आता नांगायला लागेल ना. थोडा भात कापेला आहे अजून भिजो चल. सकाळी थोडा मस्त निंबर पडत होता ना आता कसा झाला आहे ते अख्खा अंधेरसा झाला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगजास ना चॅनलला सबस्क्राईब करजास. बाय.